नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मी आज घेऊन आली आहे चविष्ट अशी कमी वेळेत बनणारी, कमी साहित्य लागणारी भरली वांगी. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वात पहिले मी वांगी कट करून घेत आहे. आपल्याला वांग्याची देठ ही अर्धीच ठेवायची आहे, अर्धी काढून टाकायची आहे. वांगी कट करताना आपल्याला व्यवस्थित पाहायचे आहे, कारण त्यामध्ये आळ्याही असतात. या प्रकारे मी वांगे कट करून घेतले आहे आणि त्याला पाण्यामध्ये ठेवले आहेत, कारण वांगे काळे पडतात. चला तर मग आपण साहित्य पाहूयात. येथे मी थोडासा लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेतली आहे, थोडासा कढीपत्ता, एक बारीक कट केलेला टोमॅटो आणि शेंगदाण्याचे कूट. शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून मी हे शेंगदाण्याचे कूट तयार केले आहे. एका प्लेटमध्ये आपण मसाला करूयात. येथे शेंगदाण्याचे कूट आणि थोडीशी हळद, थोडासा कांदा लसूण मसाला आणि दोन चमच मी लाल तिखट घेतले आहे. तुम्हाला लागेल इतके तुम्ही तिखट घेऊ शकता. त्यामध्ये थोडासा धने पावडर, थोडासा आपला घरचा मसाला जे असेल ते. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चवीनुसार मीठ, व्यवस्थित असे त्याला एकजीव करून घेतले. त्यामध्ये थोडंसं लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेतली होती, ती त्यामध्ये मिक्स केली आहे. व्यवस्थित असे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घेतले आहे. मसाला आपल्याला घट्टसाच ठेवायचा आहे, जास्त मोकळा नाही ठेवायचा आहे. थोडे थोडे पाणी घेऊन त्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. वांगेमध्ये हा मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे, कारण आपण जास्त मसाला नाही टाकला तर तो मसाला अलग होऊन जातो आणि वांगे अलग होतात. त्यामुळे दाबून मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हा पहा, मी मसाला थोडासा जास्तच केला होता, कारण आपल्याला तो भाजीमध्ये मिक्स करायचा आहे. कढईमध्ये थोडेसे मी तेल घेतले आहे, दोन पळी. त्यामध्ये दोन चम्मच असे मी मोहरी टाकली आहे. मोहरी अशी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये एक चम्मच आपल्याला जिरे टाकायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे, पण खूप चविष्ट अशी ही भरली वांगी लागतात. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, थोडीशी ठेचून घेतलेली लसूण आणि कोथिंबीर, त्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे, कारण आपलं जो कोथिंबीर आणि लसूण आहे तो पूर्ण करपून जाईल, त्यामुळे गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. टोमॅटो, त्यावरती आपल्याला थोडेसे मीठ टाकायचे.
मिठामुळे आपला टमाटर लवकर विरघळून जाईल, त्यामुळे आपण त्यामध्ये थोडेसे मीठ टाकले आहे.
व्यवस्थित त्याला परतून घ्यायचे आहे. पहा, मी इथे गॅस स्लोच ठेवला आहे, कारण तो टमाटर आणि लसूण कोथिंबीर आहे ना ती पूर्ण करपून जाईल, त्यामुळे गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. त्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. आपल्याला चवीनुसार लाल तिखट टाकायचे आहे, कारण आपण त्या मसाल्यामध्ये टाकले आहे. इथे मी सर्व भरलेली वांगी त्यामध्ये मिक्स करत आहे. व्यवस्थित असे त्या वांगीला मिक्स करून घ्यायचे आणि ही वांगी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे, जास्त पाणी टाकायचे नाहीये, थोडेसेच टाकायचे आहे. त्यामध्ये आपण मसाला मिक्स करायचा आहे जो केलेला आहे तो. आपल्याला यामध्ये कोमटच पाणी वापरायचे आहे, तेही खूप थोडेसे पाणी वापरायचे आहे आपल्याला यामध्ये. तो मसाला पूर्ण खाली करपून जायला नको पाहिजे, त्यामुळे आपण त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करत आहे. हे पहा, मी अशा प्रकारे मिक्स करत आहे आणि थोडेसेच पाणी टाकले. चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ मीठ हे आपल्याला आता थोडेच टाकायचे आहेत, कारण आपण मसाल्यामध्येही मीठ टाकले होते. त्याला व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. हे वांगे आपल्याला वाफेवरच शिजवायचे आहेत, जास्त पाणी नाही टाकायचे आहे. हे पहा, मी वाफवून घेत आहे दोन ते तीन मिनिट झाले की व्यवस्थित असे त्याला पाहायचे आहे, कारण खाली तो मसाला चिपकून जाईल, त्यामुळे आपल्याला सारखे हलवत राहायचे आहे त्याला. हे पहा, किती मस्त तेल सुटलं आहे. परत आपल्याला दोन ते तीन मिनिट असे वाफवून घ्यायचे आहे. तर यामध्ये थोडेसे पाणी, पाणी हे आपल्याला लागेल इतकेच थोडे थोडे टाकायचे आहे. हे पहा, व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे आपल्याला त्याला. आणखीन दोन ते तीन मिनिट वाफ देऊन आपल्याला वांगे हे मस्त शिजवून घ्यायचे आहे. हे पहा, दोन ते तीन मिनिट वांगे वाफवल्यानंतर आपले वांगे शिजले आहेत. बघा किती मस्त असे तेल सुटले आहेत. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही एक वेळेस भरलेली वांगी अशा पद्धतीने ट्राय करून नक्की पहा. धन्यवाद माझा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहण्यासाठी.